काल राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या पदाधिकारी यांच्या निवडी करण्यात आल्या. यामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्षाच्या पंढरपूर व मोहोळ विधानसभा अध्यक्षपदी पंढरपूर तालुक्यातील आंबे या गावचे सुपुत्र सुधीर बबन शिंदे यांची निवड करण्यात आली. या निवडीचं पत्र राष्ट्रवादी पक्षाचे नेते कल्याणराव काळे यांच्या हस्ते देण्यात आलं. तसेच ही निवड उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे यांच्या मार्गदर्शनानुसार राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, प्रदेश उपाध्यक्ष समाधान काळे, जिल्हाध्यक्ष अभिषेक आव्हाड यांच्या मान्यतेनं देण्यात आले. तसेच येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मजबूत करण्यासाठी आणि राष्ट्रवादी विचार घराघरात पोहोचवण्यासाठी सदैव कटिबद्ध असल्याचं नवनियुक्त पदाधिकारी सुधीर शिंदे यांनी सांगितलं.
मी सुधीर बबन शिंदे, राहणार आंबे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. माझी अजितदादा राष्ट्रवादी गटाच्या पंढरपूर मोहोळ विधानसभा अध्यक्षपदी निवड केलेली आहे. तरी आमच्या तालुक्याचे अध्यक्ष सुपलीगावचे योगेश जाधव यांच्या अध्यक्षतेखाली ही समजा निवडी झालेली आहेत. आपल्या सोलापूर जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे नेते कल्याणरावजी काळेसाहेब यांच्या हस्ते निवडीचं पत्र दिलेलं आहे. आणि अजितदादा आपल्या महाराष्ट्राचे सहाव्यांदा उपमुख्यमंत्री झालेले अजितदादा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करणार आहे. आणि आमचं आता नियोजन असं आहे की गाव तिथे शाखा करून आम्ही सर्व पंढरपूर तालुका आणि मोहोळ तालुका पिंजून काढून गाव तिथे शाखा ओपनिंग करणार आहे. आता येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये आम्ही ताकदीनं युवक राष्ट्रवादी उतरणार आहे. आणि जे गोरगरीब शेतकरी आहेत, शेतकऱ्याच्या अडअडचणी किंवा त्यांचे कुठले दवाखान्याची कामं असतील किंवा पोलीस प्रशासनाची कामं असतील, यांच्यावरती बी अजितदादाची पकड आहे प्रशासनावरती. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व जनतेचे कामं करणार. एकही कुठलं काम कोणाचं थांबवून देणार नाही. एवढे आमची म्हणजे जे आता तालुक्याची निवड झाली आहे यांच्या टीमनं एवढं आम्ही काम करणार आहे.
आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या तरुण कार्यकर्त्यांच्या, युवकांच्या पदाधिकाऱ्याची नेमणूक आमचे तालुक्याचे अध्यक्ष, नवनिर्वाचित अध्यक्ष योगेश जाधव यांच्या माध्यमातून आणि राज्याचे युवकांचे उपाध्यक्ष समाधान काळे यांच्या माध्यमातून त्यांनी मुलाखती घेऊन आपल्याला कार्यकर्त्याची निवड त्या निमित्ताने केलेली होती. उपमुख्यमंत्री आणि आपले राज्याचे राष्ट्रवादीचे नेते आदरणीय अजितदादा पवारसाहेब, आदरणीय राज्याचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय आदरणीय आपले सुनीलजी तटकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सुनील आपले जे युवकांचे अध्यक्ष आहेत सूरज चव्हाण राज्याचे, यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या लोकांनी तरुण कार्यकर्त्यावर जबाबदारी टाकलेली आहे. मला खात्री आहे राज्याचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब हे सहाव्यांदा उपमुख्यमंत्री झालेले आहेत. सातत्यानं सत्तेत राहून अतिशय चांगलं काम एक सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आदरणीय अजितदादाच्या माध्यमातून होती. आणि राज्याचा कारभार करत असताना प्रशासन पण चांगल्या पद्धतीनं चालवणं आणि खऱ्या अर्थानं ग्रामीण भागापर्यंत ज्या राज्याच्या योजना आहेत त्या योजनासुद्धा चांगला त्या पद्धतीनं एक वेगळ्या पद्धतीनं योजना कडेपर्यंत पोचल्या पाहिजे, हे आदरणीय अजितदादांचं स्वप्न आहे. आणि मला खात्री आहे युवकांच्या माध्यमातून जी जबाबदारी आज पडलेली आहे त्या जबाबदारीच्या माध्यमातून युवकांनी सुद्धा चांगल्या पद्धतीचं काम करावं हीच या निमित्तानं सर्व कार्यकर्त्यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत. मला खात्री आहे आमचा तरुण कार्यकर्ता कुठेही कमी पडणार नाही. राष्ट्रवादी ज्या टायमाला तयार आदरणीय राष्ट्रवादी ज्या टायमाला खऱ्या अर्थानं पहिल्या मागच्या 10 वर्षात सोलापूर जिल्ह्यामध्ये सातत्यानं आणि मेजॉरिटीनं राष्ट्रवादीचे आमदार जास्तीत जास्त असायचे. आता आपल्याला ते सगळं राष्ट्रवादीचे जशी पहिले 10-15 वर्ष सत्तेत राष्ट्रवादी जिल्ह्यामध्ये आमदारकीच्या बाबतीत सोलापूर जिल्ह्याचा पहिला क्रमांक लागायचा, आता ती जबाबदारी आता युवकांनी घेतलेली आहे. मला खात्री आहे भविष्यात जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि विधानसभा या माध्यमातून चांगलं काम या तरुण कार्यकर्त्या माध्यमातून निश्चितपणानं घडेल आणि ह्याचा सगळा सिंहाचा आणि सगळ्या सिंहाचा वाटा आणि कार्याची पोचपावती या 2 वर्षात आपल्याला नक्की आपल्या तरुण कार्यकर्त्यांकडून चांगल्या पद्धतीने मिळेल अशी आशा या निमित्तानं बाळगतोय आणि कार्यकर्ते सुद्धा चांगल्या पद्धतीने कामाला लागलेले आहेत.